श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजकाल एकमेकांचं बघून म्हणा किंवा कोणाचं तरी ऐकून, व्हिडिओ बघून किंवा कुठेतरी वाचून म्हणा किंवा कोणीतरी सांगितलं आहे, कोणीतरी सजेस्ट केलं आहे म्हणून जवळजवळ प्रत्येक जण आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करतात, श्रीयंत्र आणतात. पण बऱ्याच जणांना याचा अनुभव येतो आणि बरेचसे असे ताई व दादा आहेत की खूप म्हणजे त्यांनी विश्वासाने श्रीयंत्र आणलं होतं पण त्याचा अनुभव त्यांना काहीच नाही, म्हणजे त्यांना फरकच कळत नाहीये की मी श्रीयंत्र आणण्याच्या अगोदर काय होतं आणि मी श्रीयंत्र आणल्यानंतर माझ्या घरात काय फरक पडलाय, मला तर काहीच फरक पडत ना पडलेला दिसत नाहीये, काहीच बदल मला वाटत नाहीये. मग श्रीयंत्र खरंच आपल्यासाठी काम करतं का, किंवा श्रीयंत्राचे जे इतर लोक फायदे सांगतात खरोखरच ते फायदे त्यांना होतात का, की फक्त हे विकण्यासाठी किंवा कशासाठी हे श्रीयंत्र घरात ठेवावं असं सांगितलं जातं. तर हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या मनातील जे सगळे प्रश्न पडलेले आहेत त्यांचे तर उत्तर मिळतीलच मिळतील, त्याचबरोबर श्रीयंत्रावर काय सेवा केल्याने किंवा कशा पद्धतीने श्रीयंत्राचा आपल्याला फायदा होऊ शकतो, श्रीयंत्राचे जे अनुभव आहेत ते आपल्याला मिळू शकतात याबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत हे सर्वात महत्त्वाचं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सुरुवातीला तर श्रीयंत्र, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी श्री विष्णू यांचं आसन हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवं. श्रीयंत्र असेल तर मग माता लक्ष्मीचा फोटो, माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची नाही का, तर असं अजिबात नाहीये. तुम्ही ते ठेवू शकता आणि श्रीयंत्र सुद्धा ठेवू शकता, काही हरकत नाही. आता श्रीयंत्र घरामध्ये आणलं तर त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायचीच का? कमळगट्ट्याची माळ नसेल तर मग आम्हाला त्याचे लाभ मिळणार नाहीत का, तर असं सुद्धा काही नाही. बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नक्कीच कमळगट्ट्याची माळ आणा आणि ती श्रीयंत्रावर तुम्ही ठेवू शकता. कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्रावर का ठेवायची, फक्त सगळेजण ठेवतात म्हणून आपण ठेवायची का, तर असं अजिबात नाहीये. माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहे आणि कमळामध्ये माता लक्ष्मी ही बसलेली आहे. मग दररोज आपण माता लक्ष्मीला कमळ हे अर्पण केलं पाहिजे, कारण माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा दररोज लक्ष्मीला कमळ अर्पण करणं ही प्रभावशाली सेवा मानली जाते. मग ते प्रत्येक भागामध्येच कमळ मिळेल असं नाही आणि आपण दररोज ते माता लक्ष्मीला अर्पण करू असं नाही. मग त्यामुळे कमळगट्ट्याचं बी, कमळगट्टा म्हणजे काय की कमळाच्या फुलाचं जे बी असतं तर त्याला कमळगट्टा म्हटलं जातं. मग आपण कमळाचं फुल तर नाही अर्पण करू शकत, मग कमळगट्ट्याचं बी जे आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं. आता ते बी आहे ते कमळ श्रीयंत्रावर वगैरे बसणार नाही. म्हणून मग कमळगट्ट्याची जी माळ असते, ज्या बिया आहेत त्या दोऱ्यामध्ये ओवल्या जातात, त्या एकशे आठ असतात, बऱ्याच ठिकाणी आता एकावन्न याची सुद्धा कमळगट्ट्याची माळ मिळते. तर त्याच्यानुसार कमळगट्ट्यांची जी माळ आहे ती श्रीयंत्रावर ठेवली जाते. जसं की एकशे आठ कमळगट्ट्यांची माळ असेल तर एकशे आठ कमळाचे फुलं मी अर्पण केलेले आहेत हा भाव मनामध्ये ठेवून कमळगट्ट्याची माळ जी आहे ती आपण श्रीयंत्रावर ठेवत असतो. आता श्रीयंत्र ठेवलेलं आहे, श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ सुद्धा ठेवलेली आहे, ताई तरी सुद्धा आम्हाला फायदा होत नाही. का होत नाही? तुम्ही श्रीयंत्र मोठ्या थाटामाटामध्ये आणलं आणलं आणि ते तसंच देवघरामध्ये ठेवलं, मग त्याच्यामध्ये तुम्ही प्राण आणले नाही, त्याची प्राण प्रतिष्ठा केली नाही, तुम्ही माता लक्ष्मीची आराधना उपासना करत नाही, मग ते तुमच्यासाठी काम कसं करेल? श्रीयंत्र आणल्यानंतर अगोदर श्रीयंत्राची स्थापना करायची असते. श्रीयंत्राची स्थापना कशी करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर दररोज त्या श्रीयंत्रावर जी कमळगट्ट्याची माळ आपण ठेवलेली आहे त्या कमळगट्ट्याच्या माळेवर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो, अगदी जो कोणता, जसं की श्रीम असेल किंवा ओम श्रीम नमः असेल किंवा कमलात्मक मंत्र असेल. हा कमलात्मक मंत्र मला अतिशय प्रिय आहे, मी याची खूप सेवा करते. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र. तर यापैकी कोणत्याही एका मंत्राचा दररोज त्या कमळगट्ट्याच्या माळेवर जप करायचा आहे एकशे आठ वेळा आणि त्यानंतर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती या श्रीयंत्रावर ठेवायची आहे. म्हणजे काय की त्या कमळगट्ट्याची माळेला आपण दररोज माता लक्ष्मीच्या मंत्राने सिद्ध करतोय आणि ती सिद्ध केलेली माळ आपण श्रीयंत्रावर ठेवतोय, म्हणजे हे श्रीयंत्र जे आहे ते अजून ऊर्जित होईल आणि ते अजून आपल्यासाठी म्हणजे काम करेल, माता लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी. ही झाली पहिली गोष्ट. बऱ्याच वेळेला तुम्ही काय करता की श्रीयंत्र आणलं तसंच देवघरामध्ये ठेवलं, त्याची प्राणप्रतिष्ठा केली नाही. कमळगट्ट्याची माळ आणली, ती श्रीयंत्रावर फक्त ठेवायची असती म्हणून ठेवली, त्या कमळगट्ट्याच्या माळेला माळेचा उपयोग केला नाही आणि त्या श्रीयंत्राला काही केलं नाही, मग ते तुमच्यासाठी काम कसं करेल? आता हे जे श्रीयंत्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला ऊर्जा वेळोवेळी आणावी लागेल, ते ऍक्टिव्हेट करावं लागेल. मग ते कसं करायचं? मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग किंवा नवरात्र असेल, शुभ तिथी असेल, तर अशा वेळेला त्या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुमार्चन केल्याने काय होतं की श्रीयंत्रामध्ये जी आपण म्हणतो ना दैवीय तत्व, देवी तत्व जे आहे ते जागृत होतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने श्रीयंत्राचे फायदे आपल्याला दिसू लागतात.
फक्त मग श्रीयंत्र आणलं, देवघरामध्ये ठेवलं, कमळगट्ट्याची माळ ठेवली म्हणजे ते तुमच्यासाठी काम करणार नाही. त्याच्यामध्ये दैवीय शक्ती आली पाहिजे ना, वेळोवेळी आली पाहिजे. मग वेळोवेळी त्याच्यावर कुंकुमार्चन करणं सुद्धा गरजेचं आहे. आता ठीक आहे, तुम्हाला मंगळवार शुक्रवार हे शक्य नसेल, पण महिन्यातून किमान एक दिवस पौर्णिमा तर पौर्णिमा पौर्णिमा तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, किंवा ते ठीक आहे तुम्ही पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा अमावस्या असं तर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, जेणेकरून काय होईल की त्या जे श्रीयंत्र आहे त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे, दैवी देवीची जी शक्ती आहे ती म्हणजे कंटिन्यूटी राहील, ते ऊर्जावान होईल आणि ते आपल्यासाठी काम करू लागेल. त्याचे जे अनुभव आहेत ते तुम्हाला येऊ लागतील. जर तुम्ही फक्त आणूनच ठेवलं आणि काही केलंच नाही तर ते तुमच्यासाठी काम कसं करेल? ती ते ऊर्जितच झालं नाही तर ते तुमच्यासाठी काम कसं करेल? त्याच्यामुळे त्याच्यावर वेळोवेळी सेवा होणं सुद्धा गरजेचं आहे. आता कुंकुमार्चन तुम्हाला जर तुम्ही फक्त महिन्यातून एक वेळा पौर्णिमेला करत असाल तर दररोज आपण काय केलं पाहिजे, अगदी आपण जसं की आता आपण देवीचा फोटो वगैरे असेल, देवीची मूर्ती असेल, देवपूजा वगैरे केल्यावर कसं हळद कुंकू आपण अर्पण करतो, तर त्या पद्धतीने रोज तुम्ही देवपूजा करताना या श्रीयंत्रावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि दररोज नित्य देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला वेळ नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, त्या वेळेमध्ये काय करायचं, श्री सुक्तमचं पठण करायचं. या श्रीयंत्रासमोर तुपाचा दिवा लावायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी प्रार्थना करायची आणि श्री सुक्तमचं तीन वेळा पठण करायचं. श्री सुक्तमचं तीन वेळा पठण केलं की एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला येत नसेल तर मग एक वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हटलं तरीही चालेल, संस्कृत म्हटलं तरीही चालेल. आता व्यंकटेश स्तोत्र का पठण करायचं? माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. मग माता लक्ष्मीची आपण उपासना करतोय की माता लक्ष्मी यावी, मग माता लक्ष्मी आली म्हणजे पैसा आपल्याकडे आला तर तो स्थिर राहावा यासाठी आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करणं आवश्यक आहे. कारण एकच असं स्थान आहे जिथे माता लक्ष्मी स्थिर राहते, ते म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णू जिथे असतील तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून आपल्याला काय करायचं, भगवान विष्णूंची उपासना करायची, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणून, म्हणजे माता लक्ष्मी आपोआपच येईल आणि ती स्थिर सुद्धा राहील. ही महत्वाची गोष्ट. मग तुम्ही ही गोष्ट करता का? फक्त मी श्रीयंत्र ठेवलंय श्रीयंत्र ठेवले, मग तुम्ही ही सेवा करता का? नाही करत, म्हणून पण तुम्हाला अनुभव येत नाहीत. याचबरोबर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर दररोज जी संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, आपण देवघरासमोर तर दिवा लावतो, देवासमोरचा जो दिवा असतो तो लावतो, अगरबत्ती लावतो, पण मग नित्य नियमाने तुम्ही या श्रीयंत्रासमोर एक तुपाचा दिवा सुद्धा लावत जा. अगदी तुपाची निरांजन लावा किंवा मातीची जी पणती असते त्याच्यामध्ये लावा. आणि तुम्हाला श्री सुक्तम जर दररोज म्हणणं शक्य नसेल मग अशा वेळी तुम्ही कमीत कमी अकरा वेळा, बोटावर मोजण्या इतकं अकरा वेळा माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो तो तुम्ही म्हणू शकता. तुम्ही अकरा वेळा किंवा तुम्ही सोळा वेळा सोळा वेळा तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता, सोळा वेळा तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल तर, कारण मी तुम्हाला बघा खूप सारे ऑप्शन दिलेले आहेत. मी असं एक ते एकच म्हणजे तुम्हाला हे करत नाही की नाही तुम्ही हे कराच तुम्ही हे कराच, कारण बऱ्याच ताईंचं असतं की ताई काहीतरी ऑप्शन द्या की हे शक्य नसेल तर हे करू शकता, ते शक्य नसेल तर ते करू शकता. आता मी तुम्हाला एवढे ऑप्शन दिले आहेत, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या रेग्युलर करणं गरजेचं आहे, जेणेकरून हे जे श्रीयंत्र आहे ते ऊर्जावान राहील, ते ऊर्जित राहील, त्याच्यामध्ये दैवीय शक्ती येईल आणि ते आपल्यासाठी काम करेल. आणि त्याचे जे अनुभव आहेत, कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही श्रीयंत्र आणलेलं आहे ते जे अनुभव आहेत ते तुम्हाला येऊ लागतील. जसं की तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालणं, किंवा आपल्या घरातील मंडळी नोकरी वगैरे करतात तर त्यामध्ये त्यांची प्रगती होणं. कारण बघा कष्ट तर प्रत्येकालाच करावे लागतात, पण त्या कष्टाला जेव्हा नशिबाची साथ मिळते त्यावेळेला आपण म्हणतो की माझ्या कष्टाचं चीज झालं. आणि मग हे श्रीयंत्र यंत्र ठेवणं मग हे कशासाठी आहे, त्याच्यासाठीच तर आहे की आपल्या कष्टाला आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी. जो काही आपल्या घरामध्ये पैसा येतो तो कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, जो पैसा येतो तो स्थिर राहावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, हेच तर आपल्या प्रत्येकाचं एक ध्येय असतं की मग त्याच ज्या गोष्टी आहेत त्या हे श्रीयंत्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापन केलं, त्यावर ह्या सेवा केल्या तर हे अनुभव आपल्याला येऊ लागतात. फक्त आणून ठेवलं, देवघरामध्ये ठेवलं, माझ्या घरात मी श्रीयंत्र ठेवलं म्हणजे मला त्याचे फायदे मिळणार का? अजिबात नाही. तुम्ही जर ह्या सेवा केल्या या पद्धतीने तुम्ही श्रीयंत्रावर जसं की तुम्ही पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, अमावस्या अभिषेक करून त्याच्यावर कुंकुमार्चन केलं तर त्याची जो त्याचा जो प्रभाव आहे किंवा त्याचे जे अनुभव प्रचिती आहेत ते आपल्याला नक्कीच येतील. आणि कुंकुमार्चन केल्यानंतर ते जे कुंकू आहे ते आपण परत परत कुंकुमार्चन करण्यासाठी तेच कुंकू वापरू शकतो. हे जे कुंकू आहे तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाताना, मीटिंगला जाताना, इंटरव्ह्यूला जाताना, परीक्षेला जाताना, स्थळ बघण्यासाठी जाताना हे कुंकू तुम्ही कपाळी लावू शकता. म्हणजे हे देवीचा आशीर्वाद म्हणून की हे लावल्यानंतर त्या कामामध्ये जे यश मिळण्याचं जे प्रमाण आहे ते वाढतं आणि त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं. असा एक अनुभव अनुभव की देवीची कृपा जी आहे ती सदैव माझ्यासोबत आहे आणि मला याच्यामध्ये यश मिळणार, याच्यासाठी हे जे कुंकू आहे ते नेहमी आपण कपाळी लावू शकतो. श्री स्वामी समर्थ.